लहान मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, अभ्यासामध्ये मन रमत नाही किंवा तेवढा फोकस त्यांचा लागत नाही, यावरती काय करायला हवं आणि असं होण्यामागची काय काय कारणं आहेत? यामागे खरं पाहायला गेलं तर पालकच पूर्णतः जबाबदार असतात. जेव्हा तुम्ही मुलांचा अभ्यास घ्यायला बसता तर त्यावेळी तुम्ही जर मुलांना सतत ओरडत असाल तर त्यावेळी मुलांना अभ्यास ही गोष्ट फ्रस्ट्रेशनची वाटते किंवा त्यामुळे त्यांना फ्रस्ट्रेशन येतं आणि ज्या कारणामुळे अभ्यासामधला जो इंटरेस्ट आहे हा हळूहळू कमी होतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर अभ्यास करताना होणाऱ्या चुकांवरती मुलांना जर तुम्ही रागवत असाल तर त्यावेळी सुद्धा ती जी चूक आहे ही आपली होईल का, किंवा अभ्यास करताना अशी चूक झाल्यानंतर आई आपल्याला ओरडेल, बाबा आपल्याला रागवतील, या भीतीने सुद्धा त्यांना अभ्यास हा नकोसा वाटतो. तिसरी गोष्ट म्हणजे जर मुलांना मार्क्स कमी पडतील आणि पडत असतील आणि त्यावेळी तुम्ही जर मार्क्सवरून मुलांना बोलत असाल किंवा इतरांसोबत कंपॅरिझन करत असाल तर त्या केसमध्ये सुद्धा मुलांचा अभ्यासामधला जो इंटरेस्ट आहे हा हळूहळू कमी होतो, अभ्यास हा त्यांना नकोसा वाटतो आणि अभ्यासाची त्यांना भीती वाटायला लागते. आता यावरती सोल्युशन काय करायला हवं लक्षात घ्या. मुलांचा जेव्हा तुम्ही अभ्यास घ्यायला बसता तर त्यावेळी स्वतःला शांत ठेवा, स्वतःला शांत करा. मुलं जेव्हा चूक करतात तर त्यावेळी ती त्यावेळी त्यांच्यावरती पटकन रिॲक्ट न होता, त्यांना न रागवता ती चूक त्यांच्या लक्षात आणून द्या किंवा त्यांना ती चूक सुधारण्यासाठी तुम्ही मदत करा. मुलांच्या मार्क्सवरून मुलांची गुणवत्ता किंवा बुद्धिमत्ता किंवा त्यांचं जे एक कपॅसिटी आहे ही ठरवू नका. कंपॅरिझन मुलांमध्ये करू नका. आपल्या मुलामधला कोणता प्लस पॉइंट आहे किंवा कशा पद्धतीने त्याला समजावून सांगितल्यानंतर, कशा पद्धतीने त्याला शिकवल्यानंतर, कितपत त्याची प्रॅक्टिस घेतल्यानंतर त्या गोष्टी त्याच्या लक्षात राहतात किंवा त्याला ते कळतात, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि त्यानुसार मुलांना घडवण्याचा किंवा त्यांचा अभ्यास घेण्याचा, त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात शेवटचं माझं सजेशन हेच राहील की मूल अभ्यासात हुशार आहे म्हणजेच फक्त ते हुशार आहे असं नाही. त्यामुळे मुलांच्या ऑलराऊंडर गुणांकडे किंवा जे काही बाकीचे त्यांचे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असतील किंवा ज्या क्षेत्रामध्ये ज्या गोष्टीमध्ये तो निपुण असेल किंवा ज्या गोष्टी करायला त्याला आवडतील त्याकडे जास्त फोकस द्या आणि जो काही अभ्यास आहे त्याला स्ट्रेसफुल न बनवता मुलांचा अभ्यास हा फन वेनी कंप्लीट करून घ्या. रट्टा बेस अभ्यासापेक्षा प्रॅक्टिकल बेस किंवा ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगकडे जास्त फोकस करा.